डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं आयोजित पीएचडी एंट्रन्स टेस्ट अर्थात पेट दोन हजार चोवीस परीक्षा वादात सापडली. अनेक विद्यार्थ्यांनी पुरेशी कागदपत्रे सादर करूनही त्यांना अपात्र ठरवण्यात आल्याचा तक्रार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे.
विद्यापीठाच्या वतीनं तीन ऑक्टोबर रोजी पेट परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यासाठी एक जुलै ते पंधरा ऑगस्ट दरम्यान मसमर्थ पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. प्राप्त अर्जासोबतच कागदपत्रांची पडताळणी करून नुकतीच अंतिम यादी प्रकाशित करण्यात आली. एकूण चौदा हजार एकशे पंचवीस आवेदन प्राप्त झाले होते. त्यातील अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी हे तीन ऑक्टोबर रोजी होणाऱ्या पेटसाठी पात्र ठरवण्यात आले. एक हजार दोन नऊशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थी हे पेटमधून एक्झमेंट आहेत, तर दोन मूळ शैक्षणिक कागदपत्रांची पूर्तता करू न शकल्यामुळे सहाशे एकोणऐंशी जण पेटसाठी अपात्र ठरवण्यात आले असल्याचं विद्यापीठ प्रशासनाने म्हटलं आहे. आता कागदपत्रांचे व्हेरिफिकेशन पूर्ण करूनही अनेक विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्याचा आक्षेप घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या शिष्टमंडळाने याबाबत विद्यापीठ प्रशासनाला निवेदन दिलं आहे. निवेदनावर प्रदेश सरचिटणीस सदीक शेख, विद्यापीठ अध्यक्ष दिग्विजय शिंदे, दीपक थाबे आदींच्या सह्या आहेत. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.